जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण पहिल्यांदाच संवाद साधत आहोत. म्हणजे अरे हो, मी सांगायलाच विसरलो, मी मी बोलत आहे tikkar marathiचं पहिलं पुस्तक म्हणजेच tikkar marathiचा ठोकळा. तर आज आपण जाणून घेणार आहोत माझ्याबद्दल, म्हणजे tikkar marathiच्या ठोकळ्याबद्दल. मी येण्याच्या आधीच बऱ्याच जणांनी माझी तारीफ केली आहे, हे मला ऐकायला भेटलंय. शुभांगी मॅडम आहे, कुणाल सर आहे, उमेश सर आहे, प्रत्येक लेक्चरमध्ये सांगत होते, मधुरा मॅडम देखील सांगत होत्या. पण त्यांनी माझं एक विशेष नाव ठेवलं होतं, ते म्हणजे माझं नाव ठेवलं होतं हिरो ठोकळा. हो, मी हँडसम आहे आणि हँडसम दिसतोच, मला मान्य आहे. बरं जाऊ दे, आता किती करू स्वतःची तारीफ, हो ना. एकदा पाहून घेऊयात, एकदा जाणून घेऊयात माझ्याबद्दल, म्हणजे तुम्हाला अजून उत्सुकता येईल की हो, हा ठोकळा नक्कीच आपल्या घरी आलाच पाहिजे. ठीक आहे, तर आपण जाणून घेऊयात. चला, maharashtra police bharti दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस कारागृह, बँड्समॅन आणि एस आर पी एफ या सर्व परीक्षांसाठी हा आपला tikkar marathiचा ठोकळा आहे, ज्यामध्ये तुम्हाला दहा हजार प्लस टॉपिकनुसार प्रश्नोत्तराचा संच आहे, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला विषयांनुसार प्रश्न उत्तरं दिलेले आहेत. याच्यावर किंमत आता चारशे एकोणपन्नास दिसत असेल, पण घाबरू नका, मी फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपयाला उपलब्ध आहे. आता सध्या ऑफर चालू आहे त्यामुळे. तर आपण एकदा सविस्तर जाणून घेऊयात या ठोकळ्याबद्दल किंवा माझ्याबद्दल. तर बघा, सगळ्यात आधी आपण पाहूयात याची अनुक्रमणिका, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कुठल्या टॉपिकपासून सुरुवात केली आहे, कुठल्या विषयापासून सुरुवात केली आहे आणि किती किती टॉपिक घेतलेले आहेत. तर हे माझं आतलं एकदम छान अनुक्रमणिकेचं पेज, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचं म्हणजे शुभांगी मॅडमचे टोटल छत्तीस टॉपिक आहेत, हं? ज्यामध्ये त्यांनी शब्दसंग्रहाचा देखील समावेश केला. त्यानंतर सुरू होते बुद्धिमत्ता चाचणी, मॅडमने सव्वीस टॉपिक घेतले आहेत. तर कुणाल सरांनी सामान्य ज्ञानमध्ये भूगोल, इतिहास, राज्यघटना, पंचायत राज आणि विज्ञान असे वेगवेगळे घटक केले आहेत आणि त्यानुसार पुन्हा घटक केले आहेत. बरं, विज्ञानात देखील जीवविज्ञान, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र हे आपल्या नीता मॅडमने अगदी मस्तच काम केले, हो ना. त्यानंतर पाहूयात आपल्या कन्सेप्ट किंग उमेश सरांचं अंकगणित. उमेश सरांनी देखील गणिताचे सव्वीस टॉपिक प्लस भूमितीचं वेगळं विभाग केला आहे आणि त्याच्यामध्ये आठ टॉपिक म्हणजे टोटल चौतीस टॉपिक आहेत. आता पाहूयात आपण, बघा इथे मराठी व्याकरण पेज क्रमांक एक पासनं दोनशे तीन पर्यंत मराठी व्याकरणाचेच प्रश्न आहे, म्हणजे तब्बल दोनशे प्रश्न दोनशे पेजेस झाले, ज्यामध्ये मॅडमने प्रत्येक टॉपिक कव्हर केला आहे. आता जर आपण पाहिलं तर मॅडम जवळजवळ शंभर प्रश्न प्रत्येक टॉपिकचे घेत आहेत. ठीक आहे, जिथे जिथे पॉसिबल आहे तिथे तिथे मॅडमने शंभर प्रश्न घेतलेत. जिथे पॉसिबल नाही, जिथे प्रश्न बनत नसतील तिथे कमी प्रश्न असतील, नाही तर पुन्हा म्हणाल की मी फस फसवलो तुम्हाला, अजिबात नाही, जे आहे मी खरं सांगून देतो, बरोबर आहे. संधीचे शंभर प्रश्न लगेच त्याची आन्सर की मॅडमने तिथे प्रोव्हाइड केली आहे. त्यानंतर आपण जाऊयात आपल्या बुद्धिमत्ताकडे. ठीक आहे, म्हणजे एक विषय संपला की लगेच तुम्हाला इथे असं ब्लँक पेज दिसेल की बुद्धिमत्ता कुठ कुठल्या पेजपासून कुठल्या पेजमध्ये आहे.
दोनशे चारपासनं तीनशे सत्तावन्नपर्यंत आहे. तर यामध्ये मॅडमने काय केलं आहे, तर प्रत्येक टॉपिक सुरू होण्याआधी त्या टॉपिकची कन्सेप्ट तुम्हाला तिथे दिलेली आहे. ठीक आहे, आता असं वर्णमाला दिसतंय तर वर्णमालाची मॅडमने कन्सेप्ट दिली आहे. त्याचबरोबर आता इथे तुम्हाला वेनाकृत्या दिसतील, तर वेनाकृत्याची आधी मॅडमने कन्सेप्ट दिलेली आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवायला जाल आणि कन्सेप्ट जर विसरलेच तर काही टेन्शन नाही, कारण मॅडमने ऑलरेडी त्याचे कन्सेप्ट पण तुम्हाला दिलेत. हे बघा, दिशाज्ञान कन्सेप्ट आणि प्रश्न उत्तरांना लगेच सॉरी लगेच स्टार्टिंग केलेली आहे. जवळजवळ साठ प्रश्न प्रत्येक टॉपिकचे आहेत, त्यामुळे लगेच त्याची आन्सर की देखील आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या पुढच्या टॉपिककडे, म्हणजे आहे आपलं सामान्य ज्ञान, ज्यामध्ये सरांनी विशेष मेहनत करून त्याला अजून फोड केली आहे. सामान्य ज्ञान तीनशे अठ्ठावन्न पासनं सहाशे तीस पर्यंत. भूगोल, भूगोलाचे प्रत्येक टॉपिक सरांनी कव्हर केले, जसं भारताचं स्थान आणि विस्तार, महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार, तर प्रत्येक टॉपिकचे एक पन्नास प्रश्न सरांनी घेतलेले आहेत. ठीक आहे, मग आता हे झालं की आपण भूगोल तर आहे, मग इतिहास सरांनी घेतलेलं आहे, इतिहासाचे पण पुन्हा टॉपिक वाईज प्रश्न, म्हणजे एक्स्ट्रा मेहनत आहे बरं. त्यानंतर आपण पाहूयात नीता मॅडमचं. नीता मॅडमने आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये म्हणजे विज्ञानमध्ये, सामान्य विज्ञानमध्ये प्रत्येक रसायनशास्त्र, त्याच्यानंतर म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो असं सगळं वेगवेगळं करून व्यवस्थित तुम्हाला दिलेलं आहे. आणि मग आपण पाहणार आहोत आपल्या उमेश सरांचं गणिताचं, हो ना. मग उमेश सरांचं गणिताचे पेजेस आहेत सहाशे एकतीस पर्यंत पासून सातशे एक्केचाळीस पर्यंत. सरांनी देखील प्रत्येक टॉपिकचे एक पन्नास ते साठ प्रश्न घेतलेले आहेत. तर ही होती माझ्याबद्दलची, म्हणजे आपल्या tikkar मराठीच्या ठोकळ्याबद्दलची माहिती. आता माझी माहिती आणि मी तर तुम्हाला आवडलो असणारच आहे, हो ना. मग मला केव्हा बोलवताय तुमच्या घरी पाहुणचाराला? हो ठीक आहे, तुम्ही केव्हा बोलवता किंवा मी तुमच्यापर्यंत कसा पोहोचणार आहे, तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, tikkar मराठीचं ॲप आहे, ठीक आहे, प्ले स्टोअरवरनं ते डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला स्टोअर नावाचं ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्ही क्लिक करायचं, बाय नाववर क्लिक करायचं. त्यानंतर ऑर्डर प्लेस करताना तुमचं नाव, तुमचा पत्ता, पोस्ट ऑफिस हे सगळं व्यवस्थित टाकायचं आहे, म्हणजे मी लवकरात लवकर तुमच्या घरी येणार आहे. ठीक आहे, सगळी तयारी ठेवा, टेबलवर स्पेशल जागा हवी आहे मला, कारण की माझी एंट्री म्हणजे हिरो एंट्री तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, आता माझी किंमत ऑफरमध्ये तीनशे पंच्याहत्तर रुपयाला आहे, हे सगळ्यांनाच मी पुन्हा एकदा सांगतो. बरं चला, tikkar मराठीचा ठोकळा परचेस करण्यासाठी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही ऑफिस नंबरवर कॉल करू शकता eight two double three double zero seven three seven three या आपल्या मोबाईल नंबरवर. भेटूयात लवकरच तुमच्या घरी. जय हिंद, thank you.